करुण जीवाचे रान, करुण जीवाचे रान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती वेळोवेळी होतो अपघात, तरी सुद्धा जवानांनी भारत मातेशी जोडलं आपलं नात. अशा वीरांना पाहून वाटे अभिमान तुझे सलाम, सीमेवरती लढतो माझा शूर जवान. जयवंत बिरू हराळे होते माझी सैनिक, त्यांची आठवण झाली हायत दोघ बापल्यात, त्यांची आठवण झाली हायत दोघ बापल्यात. सुभाष हराळे आणि अनिल हराळे, गोव्यायाच मैदान काढलंय श्रद्धांजली वाहत, गोव्यायाच मैदान काढलंय श्रद्धांजली वाहत. अक्का मायवाचा तान्यावीर देवाचा वरद हस्त आहे आमच्या शिरावरी हात, मार थाप डिंबाड्या दादा तुझ्या ढोलावरी थाप. सुंबयाराने मानले, सुंबराने मानले, सुंबयाराने फुलाला संत बाळू मामाला.
मुर्शिद माझ्या देवाला मला माझ्या देवी गणपती माझ्या देवाला देवा चरण वंदून. कैलासवासी धन्याला जयवंत या बिरुवे, जयवंत बिरू हारळे माझी बघा सैनिक. गावंजेली वाहुले गांजेली वाहुले, सुरुवात करती ववीरा ववी सुटल्या जाग्याला. ववी सुटल्या बघा जाग्याला, माझी गंगा सोरावंती यावे. सात ताल माझी न्याडून या बघत न्याडून बघत न्याडून बघा बघताना तिला माडी नाही पसंत, माडी नाही पसंत, माडी नाही पसंत बोलायला लागली. माडी नाही मला पसंत, नरायाच्या लाकडाचा वापर या केलाया, वापर या केलाया, एवढं बघा म्हणताना. दाई माझ्या राजानं, माझ्या धुराईत राजानं, प्रधान या गड्याला, प्रधान या गड्याला आळे लागला मारायला. लागला मारायला बघा पंचाच्या माळाला, बघा बोलवून घेतले, त्याने बोलवून घेतले. माझ्या लाड केली तिला माडी पसंत येई नाही. दाई अवतारे एवढं पाहिजे सांगायला. श्रुतिया
अहो
सत्वधारी माऊली निघून गेली सात माडीला, माडी लागली न्याळून बघायला, पण माडी पसंत येईना.
आहा
त्यावेळेला पुरुषाच्या लाकडाचा वापर केलेला लागला होता दिसाय त्यावेळेला.
नऱ्या माडी पसंत झाली नाही. पुरुषाच्या नावाचं लाकूड वापरलं होतं माडीला. त्या वेळेला विचार केला गंगा सुरावंतीने लागली ती काय बोलायला मात्र त्या हात वेळेला.
धर्माच्या बापा ही माडी पसंत नाही मला, कारण पुरुषाच्या जातीचा वापर आला इथे. एवढं म्हणल्यानंतर राजा धुर्ताने पंचाळाची बाळ बोलवून घेतली आणि विचारलं, ही माडी माझ्या मुलीला पसंत नाही, याचं कारण काय म्हणल्यानंतर एक पंचाळ सुतार म्हणत होता, तुमची मुलगी सत्वशील आहे किंवा नाही बघण्यासाठी.
आणि अहो आहा
गद्य पद्य झालेला आहे.
पद्याला सुरुवात कशी शायर झाली होती मात्र पुढच्या बाजूला.
खरी बघाया बघायला तिचं सत्व या बघायला, आंब्याच्या या लग्नात आहे घोडा करून मारला. आंब्याच्या या लग्नात घोडा करून मारला. बघा मारण्याला घोडा याने काढून टाकला, माडी केली व तयार, माडी केली व तयार.
सत्वधारी व मावली तिनं प्रवेश केला. बघा माडीत गेली वे आल्या आल्या प्रधान आल्या आल्या या वाटली बघा गेल्या निघून. आल्या आल्या या वाटली बघा गेल्या निघून. गेलं बघा निघून, गेलं बघा निघून. सत्वधारी मावली माडीमध्ये गेली वे. दिवस गेला मावळायला, दिवस गेला मावळायला. संध्यावकाळ झालिया, संध्याकाळ झालिया. संध्यावकाळ गेला ज्योती तीन पाजळल्या, ज्योती तीन पाजळल्या, माडी केली शांतता. माडीची केली शांतता, रामायाची रात गेली या बघा निघून सकाळच्या पायाला. बघा संध्याकाळच्या वेळेला असणाऱ्या त्या प्रधानाने राजाच्या सेवकांनी त्या पंचाळाच्या बाळाने मारलेला घोडा होता तो काढला आणि माडी आई कशी केली होती त्या वेळेला.
अहो असणारी महाडी तयार केली होती. असणाऱ्या राजा धूर्ताला लागली तर सांगायला तुमच्या मुलीच्या म्हणण्याप्रमाणे मात्र त्या हात वेळेला
तुमची मुलगी सत्वशील हाय का नाही बघायची होती म्हणून आम्ही लांब्याच्या लाकडाचा घोडा मारला होता.
हो बरोबर आहे.
पण मुलगी सत्वशील आहे आम्हाला कळलं, तो लाकडाचा घोडा काढला, आलेलं सेवक निघून गेलं त्या घरवाड्याला.
आणि सेवक निघून गेल्या राजा धूर्ताच्या जवळ या बाजूला जाऊन राजा धूर्ताला लागलो तर सांगायला मात्र त्या हात वेळेला
पगार घेतलं, वाटेने निघून गेलं. गंगा सुरावंतीनं माडीत प्रवेश केला. संध्याकाळ झाली, दिवस मावळला. गंगेनं ज्योती पाजळल्या, ज्योती पाजळल्या, माझीची शांतता केली. गद्य पद्य झालं बरं का.
त्याला सुरुवात शार कशी झाली ती पुढल्या बाजूला मात्र त्या हात वेळेला.
सकाळच्या बाऱ्याला, सकाळच्या बाऱ्याला आंघोळाच्या करून केस गेली वाळवायला. केस गेली वाळवायला, वरच्या या गशीला सातव्या मजल्याला, सातव्या मजल्याला. माडिया जाया बघा समोरे आणि पाण्याया जाया बघा वडावे. मोठ मोठी झाडे, मोठ मोठी झाडे झाड लागली दिसायला त्याच्या झाडावर. उड्या या मारत, उड्या उडी मारत. सत्वदारी मावली बघा या वानरीला बोलत. बोलायला लागली, सांगायला लागली. उड्या बघ मारताना, उड्या बघ मारताना, तिथं बघा पिल्लू, तिथं बघा पिल्लू.
आणि पिलूत पोटाला, पिलूत पोटाला, पिलूत पोटाला सत्वधारी मावली बोलाया डाव लागली. पिल्लू पोटाच मरील, तुझ मरून जाईल ग पाप मोठे गे होईल. आणि मरून जाईल पाप मोठे गे होईल, पाप मोठे गे होईल. एवढं बघाया म्हणताना होती वानरीन बोले इथं होती वानरीने सांगे सोरायवंतीला न सत्व आयावे माऊलीला. बघा, सतवदारी माऊली केस वाळवायला सातव्या मजल्यावरती गेली होती.
अहो
त्यावेळेला
असणाऱ्या सकाळच्या पाऱ्याला आंघोळ करायला सातव्या मजल्याला असणारी गंगा सुरावंती जाऊन लागली होती केस वाळवायला मात्र त्या हात वेळेला.
लागली होती केस वाळवायला. पाण्याचा ओढा समोरच्या बाजूला, ओढ्यावरती मोठमोठी झाड आणि त्या झाडावर वानराची पिल्ल. वानरीने ह्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत होती. पिल्ली पोटाला होती. पाहिलं होतं माझ्या या गंगासुरांची काय म्हणत होती वानरणीला.
असणाऱ्या वानरीच्या पोटाला पोट असणाऱ्या बांबूला चिटकलेलं होतं. त्यावेळेला वानरी असणारी ह्या झाडावर त्या झाडावर लागली उड्या मारायला. असणाऱ्या गंगा सुरावंतीने बघितलं नेत्रानं मात्र त्या हात वेळेला.
अगागे म्हणली, जर पोटाचा पिलूनी सट्टा जर मरून जाईल, गंगेला असणाऱ्या गंगासुरांतीला वानरणीला वाचा फुटली. वानरी म्हणते दे, अगं मेलं तर माझ्या पुढे मरील, तुला काय वाचुटीला तिचं सुख आणि दुःख इथं गद्यपद्य झालं.
आणि त्याला सुरुवात शहर पुढे कशी झाली ती मात्र त्या हात वेळेला.
एवढं बघाय पुणे, एवढं बघाय पुणे, सत्वराय माऊलीला, सत्वराय माऊलीला, वैद्यवादी बघा जीवाला, वैद्यवादी बघा जीवाला, वैद्यवादी बघा जीवाला, वैद्यवादी बघा जीवाला.
वांजुटी या म्हणताना, वांजुटी या म्हणताना, वांजुटी या म्हणताना, वांजुटी या म्हणताना, गंगा सोरा माझ्या वतीला, सत्वधार्य माझ्या माऊलीला, सत्वधार्य माऊलीला पोट पडलं जीवाला, पाले खाऊ वानर नाव लागलं देवाया, आय ह्याला करावं बघा या कुणी लावावे, आय याला करावं बघा या कुणी लावावे. सत्वधार्य माऊलीनं आई लागली बोलायला, घर माझ्या बाबाला आली मी काय सांगून. सत्वधारी माऊली लागली विचार करायला.
विचार केला होता मला घेण्याला असणारी पाणी खाऊ वांड लागली आपल्याला नाव ठेवायला, म्हणून मात्र त्या हात वेळेला.